भाऊ, तुमचं नाव काय?
दीपक कुठेमाटे.
आज हे रोजी तुमची पत्नी वारली, कशामुळे वारली?
आम्ही ते मंगळवारी 4 वाजता भरती केलं.
कोण्या दवाखान्यात?
साबळे.
साबळे कोण, नवजीवन हॉस्पिटल?
हो.
हां.
मग ते म्हणत सकाळून 12चा टाईम झाला.
हां.
12ही वाजून राहिले.
हो.
पोटही दुखून राहिलं.
हो.
मी डॉक्टर साहेब, हे पोट दुखून राहिलं. हां, दुखतेच म्हणे, दुखतेच म्हणे. इकून तिकून नेलं 12 वाजता. तर मग 10 मिनटं टाईम आहे म्हणे. बरं, जाऊ दे, हे आणा ते आणा, मेडिकल हे ते चालू आहे आमचं आणणं. पण ते काही सांगे नाही. मग अधिक 10 मिनटं जाऊ दिले, इकडे या म्हणे. बस मग 10 मिनटं होतेच म्हणे. अधिक जाऊ दे 10 मिनटं. किती टाईम आहे? मग थांबा म्हणे, 10 मिनटं टाईमच आहे. मग अधिक आवाज दिला त्यानं.
तब्येत.
मग म्हणे सिजर करा लागते. म्हणजे बा सिजर करा. सिजर करा काही म्हणा नाही. घ्या करून.
हां.
मग म्हणे सिजर करता करता अधिक आवाज दिला.
हो.
हे आणा लागते, रक्त आणा लागते, आणा लागते म्हणे. म्हणजे आणा म्हणा बा. बरं, ठीक आहे म्हणे. लव मग हात म्हणे, मी लावा बा, करा चालू तुमचं.
हो.
मग नेला द्यायनं.
हो.
मग अधिक आवाज दिला.
हो.
10 मिनिटातच. मग म्हणे बा तुम्ही आता कुठे न्या म्हणे पेशंट, आता काही जमत नाही.
एकाएकीच?
हो.
एकाएकीच?
हो.
म्हणजे एक दिवस एक रात्र ठेवल्यावरही तुम्हाला हा विषय केला डॉक्टर साहेबांनी तुमच्यासोबत.
हा, हा,
आणि तशी म्हणत की तुम्ही एका घंट्याच्या अगोदर असते तर काही ना एक जीव वाचला असता म्हटलं.
कुठे म्हणत असे?
अकोल्याले, हे पण यानं तुम्ही म्हणजे टाइम केला आणायला.
लेडी हार्डिंगमध्ये. हो, यायना लवकर तुम्हाला देत नाही.
सुट्टीच नाही दिली तर आम्ही काय करावं?
सांगितलंच नाही.
डॉक्टरनं तुम्हाला सुट्टीच नाही दिली लवकर.
हो, एक दोन
म्हणजे बाळ दगावापर्यंत.
हो.
कदापि बाळ इथेच दगावलं का?
हा, इथेच
इथेच दगावलं. म्हणजे बाळ दगावापर्यंत यांना तुम्हाला सूचना नाही.
नाही, सुट्टी दिली नाही.
म्हणजे यांना फक्त याचीच गरज होती फक्त.
पैशाची.
पैशाची गरज होती. बाळाची आणि बाळाच्या मायची गरज नव्हती.
काहीच काहीच नाही.
हे मुलगी तिच्या तुमच्या किती वर्षाची आहे?
हे 5 वर्षाची.
5 वर्षाची. आता
4-5 वर्षांनी.
4 ते 5 वर्षाची.
नाही, 5 वर्ष झाली.
5 वर्षाची.
4 ते 5.
5 वर्ष लागलं.
पत्नीचं पूर्ण नाव काय होतं?
वर्षा दीपक कुठेमाटे.
कुठेमाटे. वय अंदाजी?
27.
27 वर्ष. तुमचं आता तुम्हाला काय करायचं डॉक्टरवर?
कारवाई की.
कारवाई करायची आहे.
कारवाई.
मग आता तुम्ही रिपोर्ट दिला का?
हा, रिपोर्ट दिला.
नंतर कोणासोबत असं झालं नाही पाहिजे असं म्हणणं आहे आमचं.
कच्चा रिपोर्ट लिहून घेतला.
नाही, लेखी घेतला.
कच्चा घेतला लेखी.
लेखी घेणार ते ना.
ते मग तुमचा विधी पूर्ण करा.
बोलावलं.
अधिक त्यानं बोलावलं ते ना आता जरा आजच
आज आमच्या पोझिशन त्यांनी उद्या बोलावलं.
ते साहजिक आहे. विसापुरे साहेब तसे हे नाही.
हो, ते म्हणजे आमच्या.
केव्हाही ते एवढे स्ट्रिक्ट आहेत, खूप स्ट्रिक्ट आहेत.
त्याचा कच्चा दिलाय ना सध्या, कच्चा कच्चा दिले या पक्का म्हणत या तुम्ही.
हो हो ते तुमचा ते ते तुमच्या हे करणारच आहेत.
पहिलेपासून आश्वासन दिले की नॉर्मल डिलिव्हरी करतो, नॉर्मल डिलिव्हरी करतो, आणि तरी पण त्यांनी आणि आखरी त्यांना यांनी सांगितलं की सिजर करसान तर सिजर करा.
सिझरवरच आणलं आखरी. हो.
पण त्यांनी सांगितलं की सिजरचं त्यांना कॅन्सल करून टाकलं. डायरेक्ट त्यानं डायरेक्टच सांगितलं, म्हणजे 10 ते 15 मिनिटात की तुम्ही घेऊन जा.
डायरेक्टच?
डायरेक्टच सांगितलं.
नॉर्मल नाही ना, काही नाही ना, काहीच नाही.
डायरेक्ट घेऊन जा.
तुम्ही मुलीचे वडील?
हो.
तुमचं म्हणणं सांगा काय?
माझं म्हणणं आहे, या डॉक्टर साहेब म्हणजे याच्या मग येईनच मारल्या गेली ती.
म्हणजे डॉक्टरच्या तुमचा आरोप आहे डॉक्टरवर?
हो, याच्यावर गलती हा आरोप आहे पक्काच आहे, 100%. 100 निष्काळजीवर आहेच ना तो, आपल्याला दिसून राहिला ना ते कुठं.
म्हणजे त्यांना दोन जीव मारले, हो.
दोन जीव मारले, दोन जीव. दोन, एक नाही, दोन मारले या डॉक्टरनं.
हो ना.
साबळे ना.
हो ना ते.
हो, दोन जीव मारले.
मुलगी तुमची आणि मुलीची जे बाळ झालं ते.
हो, दोन जीव मारले. आम्ही डॉक्टर साहेब म्हणजे दवाखान्यात कासाठी नेलं की चला बा, हा दवा डॉक्टर म्हणजे देव असते.
हो. देव असते, हो.
देवापाशी नेलं आम्ही. आम्ही तर इकडे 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 बाहेर होतो आम्ही.
हो.
आणि आम्हाला अंदर येऊ देते नाही ते.
नाही.
येऊ देत का? आम्हाला अंदर येऊ देत ते. मग येईन अंदर काय केलं यायचं येईल माहिती. येईन आखरीवर सुट्टी दिली, जा घरी. म्हणजे किती घंटे होती?
शेवटच्या
24. म्हणजे 24 घंट्यात काय होत नव्हतं.
हो, तुम्ही अकोला जाऊ शकले असते लवकर.
24 घंट्यात मुंबईहून येते माणूस मुंबई.
तुम्हाला लवकर सुट्टी दिली असती तर.
24 घंटे काय म्हणतात? आणि लवकर सुट्टी दिली असती, आम्ही काही ना काही इलाज केला असता.
ठीक आहे.
पण येईन काही सुट्टी दिली नाही आम्हाला. हे झाली गलती या साबळे डॉक्टरची.
हो ना, सगळे सावळे डॉक्टरची, नवजीवन हॉस्पिटल.
हा, बस त्याचीच गलती आहे ती.
ठीक आहे.